घटना आहे नायगाव, महाराष्ट्रातील वसई पूर्व परिसरातील. बावीस जुलै दोन हजार पंचवीस, नायगाव, महाराष्ट्रातील वसई पूर्व परिसर. दिवस मंगळवार. घड्याळाच्या काट्यावर सुमारे आठ वाजून वीस मिनिटांचा वेळ. एक साधारणशी इमारत, नाव नवकार हायटेक्स. इथे रात्रीच्या अंधुक उजेडात एक थरार दृश्य घडलं. एक आवाज, एक धपकन आणि मग केवळ किंकाळ्या. एक चार वर्षाच्या बालिकेचा जीव क्षणात निघून जातो. तिचं नाव अन्विका प्रजापती. ती कोसळते थेट बाराव्या मजल्यावरून आणि तेव्हापासून नायगावचं शांत वसवलेलं गगन अचानक जड झालं. अन्विका प्रजापती ही चार वर्षाची चिमुरडी. वडील दिनेश प्रजापती मूळचे उत्तर प्रदेशातील वसई स्थानीय झाले होते काही वर्षापूर्वी. आई सुनीता एक साधी गृहिणी. घरात दोन बहिणी आणि एक भाऊ. अन्विका अशी घरात सगळ्यांची लाडकी. त्या दिवशी अन्विका तिच्या मोठ्या बहिणीच्या घरी गेली होती. बहिणीचं लग्न ठर लग्न लवकरच ठरलेलं. खेळता खेळता अन्विका तिच्या खिडकीजवळ गेली. खिडकी उघडी होती, कोणतीही सुरक्षा जाळी नव्हती. काही क्षणात ती खिडकीतून खाली घसरली. ही ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. अन्विका हळूहळू खिडकीकडे येत खिडकी उघडली. बाजूला कोणीतरी अडथळा नाही आणि मग एक क्षण तिचं छोटंसं शरीर जमिनीकडे झोपावतं. आवाजही नाही. काही क्षणात सगळं संपतं. घटनेनंतर तात्काळ रहिवासी खाली धावत गेले. अन्विकाला उचलून सर डी एम पेटिट रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिला मृत घोषित केलं. अपघात एवढा भयंकर होता की उपचारापूर्वीच तिचा श्वास थांबलेला होता. नायगावामधील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त झाली. सगळीकडे फक्त एकच चर्चा, खिडकीला जाळी असती तर अन्विका वाचली असती. बालकाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अनेक पालकांनी लगेच स्वतःच्या घरातील खिडक्यांना, गॅलरींना जाळ्या बसवल्या. या घटनेची नोंद नायगाव पोलीस ठाण्यात. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. कोणत्याही हिंसक कृती किंवा धक्कादायक पुरावे आढळले नाहीत. स्पष्ट झालं की ही घटना अपघाती स्वरूपाची आहे. तरी देखील सीसीटीव्ही फुटेज, फॉरेन्सिक निरीक्षण आणि जबाब यांचा अधिक तपास सुरू आहे. नवकार हायटेक्स ही चौदा मजली इमारती आहे. अनेक घरांमध्ये खिडक्यांना आणि गॅलरीला कोणतीही सुरक्षा व्यवस्था नव्हती. इमारतीच्या मेंटेनन्स कमिटीने सुरक्षा उपाय योजले नव्हते. कोणत्याही फ्लॅटमध्ये बालकांचं संरक्षण लक्षात घेऊन यंत्रणा उभी करण्यात आलेली नव्हती. रहिवासींनी सांगितलं, आम्ही वारंवार सोसायटीला जाळीबाबत सूचना दिल्या होत्या, पण काहीही कारवाई झाली नाही. पालिकेकडूनही कुठलेच नियम सक्तीने लागू केलेले नाहीत. इमारतीच्या परवान्यामध्ये बालकांच्या सुरक्षेची शिफारस असते, पण त्याचं पालन झालेलं नाही. अन्विकाच्या आई-वडिलांची अवस्था वर्णनातीत होती. सुनीता प्रजापती यांनी सांगितलं, मी फक्त दहा मिनिटांसाठी आत गेले होते आणि बाहेर आले तेव्हा माझं बाळ नव्हतं. त्या क्षणी घरातलं गडगडाट केवळ अश्रूंमधून व्यक्त झाला. मानसशास्त्रज्ञ डॉक्टर स्वाती बिडकर म्हणतात, अशा अपघातामुळे पालकांमध्ये दीर्घकाळ आत्मग्लानी निर्माण होतं. त्यामुळे त्यांना समुपदेशनाची गरज असते. भारतातील बालकांचा हक्क कायदा दोन हजार पाच नुसार पालकांनी आणि संस्था चालकांनी मुलांच्या सुरक्षेचं भान ठेवणं बंधनकारक आहे. अशा अपघातानंतर सामाजिक जबाबदारी म्हणून सोसायटी प्रशासनालाही चौकशीसमोर जावे. अन्विकाचं छोटं जीवन समाजासाठी मोठा धडा बनून राहिला. आता अनेक सोसायट्यांमध्ये बालक सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. इमारतीच्या परवान्यामध्ये जाळ्याचं बंधन असावं, अशी मागणी नागरिकांनी महानगरपालिकेकडे केली आहे. ही घट ही दुर्दैवी घटना केवळ कुटुंबाच्या आयुष्यावर परिणाम करणारी नाही, तर संपूर्ण समाजाला जागृत करणारी घटना ठरली आहे. आपल्या घरातील खिडकीतून डोकावणाऱ्या मुलांकडे आपण किती बेफिकिरीने पाहतो, याचं हे अत्यंत भयानक उदाहरण आहे. ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटते याविषयी आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि अशाच येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.